नमस्कार सर्वांना, जय संताजी. मी सौ महाडिक सविता संदीप, श्री शनिकृपा हितवर्धक telisamaj Dapoli Khed Mandangad गट शिरवणे व मुंबई मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि सत्यनारायणाच्या महापूजेचं शनिवार दिनांक 11 मे 2024 रोजी आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपल्या सर्व तेली समाज बांधवांना मी विनंती करते की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थी गुणगौरव सोहळा आहेच, तेच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे देखील सर्व महिलांसाठी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याकरता आपण सर्व महिलांनी उपस्थित राहावं असे मी आवाहन करते. त्याचबरोबर संताजी महाराजांच्या भव्य अशा मूर्तीसह चित्ररथ आयोजित केलेला आहे आणि आपल्या तेली समाज बांधवांचं प्रतीक म्हणून जो तेल्याचा घाणा म्हटला जातो, या घाण्याची प्रतिमा साकार करण्यात आलेली आहे आणि या समवेत भव्य अशी मिरवणूक आहे. ज्या महिला भगिनी उपस्थित राहणार आहेत त्यांनी कलश वगैरे घेऊन या ठिकाणी मिरवणुकीमध्ये उपस्थित राहावं, म्हणजे आणखीन या कार्यक्रमाला शोभा येईल. मिरवणुकीनंतर आपल्याकडे दुपारच्या सत्रामध्ये महाप्रसादाचा लाभ होईल आणि त्यानंतर महिलांसाठी सौभाग्याचं लेणं जे आपण म्हणतो तो हळदी कुंकवाचा कार्यक्रम याचं आयोजन केलेले आहे. त्याचबरोबर विद्यार्थी गुणगौरव सोहळा याचं देखील आयोजन केलेलं आहे. जे होतकरू विद्यार्थी आहेत अशा होतकरू विद्यार्थ्यांना मदत देखील समाजाकडून केली जाते आणि जे विद्यार्थी खरोखर गुणवंत आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं कौशल्य दाखवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना यथोचित असं त्यांना बक्षीस देऊन त्यांचा सत्कार केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमानंतर होम मिनिस्टर कार्यक्रम जे हा खास आकर्षण म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर आपल्या तेली समाजातील सर्व भगिनींना देखील मी आवाहन करते की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय संताजी.